ही गोष्ट आहे एका सत्तर वर्षाच्या आजीची, जिने आयुष्यात कधीच शाळेचं तोंड पाहिलं नव्हतं, पण आज तिचं स्वतःचं मिलियन सबस्क्रायबर असलेलं यूट्यूब चॅनल आहे. Aapli Aaji या नावानं तिचं यूट्यूब चॅनल असून त्याचे तब्बल एक पॉईंट एकोणऐंशी मिलियन सबस्क्रायबर आहे. Suman Aaji पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या घरगुती मसाल्यांपासून महाराष्ट्रीयन पदार्थ बनवतात. त्यांचे हे पदार्थ दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहेत. अशा त्या आजींनी यूट्यूब चॅनल कसं सुरू केलं, त्यांचे व्हिडिओ शूट कोण करतं, असे प्रश्न अनेकांना पडले. तुम्हाला पण या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मयुरी ऑन Media मध्ये तुमचं स्वागत करते. अहमदनगरपासून दहा किलोमीटर आत सारोला कसार या गावात राहणाऱ्या सुमन आजींचं त्यांच्या नातू यशनी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. आजीला घरात एकदा पावभाजी करायला सांगितली होती. मला पावभाजी करता येत नाही असं त्यावेळी आजी म्हणाल्या होत्या. त्यानंतर आजीचा नातू यशनं त्यांना यूट्यूबवर पावभाजी कशी करायची याचे व्हिडिओ दाखवले. त्यानंतर आजींनी मस्त चमचमीत आणि चवदार पावभाजी केली. या घटनेनंतर आजीचं यूट्यूब चॅनल सुरू करायचं अशी कल्पना यशच्या मनात आली. आपल्या कल्पनेची अंमलबजावणी करत त्याने दोन हजार एकोणीसमध्ये आजीचा पहिला व्हिडिओ शूट करून तो यूट्यूबला अपलोड केला. कारल्याच्या भाजीचा हा व्हिडिओ होता. त्याच्या या व्हिडिओला काही दिवसातच एक अब्जपेक्षा जास्त व्ह्यू मिळाले. यानंतर शेंगदाण्याची चटणी, महाराष्ट्रीयन मिठाया, हिरव्या पालेभाज्या आणि आणखी काही महाराष्ट्रीयन पदार्थाचे व्हिडिओ आजींनी केले. जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा आजींना त्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. जेव्हा यशने यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा माझ्या पोटात मोठा गोळा आला होता आणि मी खूप घाबरले होते, कारण मी आयुष्यात कधीच कॅमेऱ्यासमोर गेले नव्हते. कॅमेऱ्यासमोर उभं राहून कसं आणि काय बोलायचं याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. बराच वेळा काय बोलायचं ते देखील मी विसरून जात होते. पण यशच्या मदतीनं हळूहळू गोष्टी माझ्या अंगवळणी पडायला लागल्या आणि मी कॅमेऱ्यासमोर बोलू लागले. जेव्हा मला यूट्यूब क्रिएटरचा अवॉर्ड मिळाला तेव्हा माझा मलाच अभिमान वाटला, असं सुमन आजींनी म्हटलंय. काही वेळा रेसिपी तयार करत असताना आजींना sauce, baking powder, ketchup, mixer आणि आणखी काही अवघड इंग्रजी शब्द बोलता येत नव्हते. या शब्दांना न घाबरता आजींनी त्याची प्रॅक्टिस केली आणि बोलायला शिकल्या. चॅनल सुरू केल्यानंतर फक्त तीन महिन्यातच आजींचे एक लाख सबस्क्रायबर झाले. आज आजींच्या चॅनलचे एक पॉईंट एकोणऐंशी मिलियन सबस्क्रायबर आहे. सध्या यूट्यूबच्या माध्यमातून आजी दर महिन्याला दीड ते दोन लाख रुपये कमवते. तुम्ही या आजींचे रेसिपी व्हिडिओ पाहिलेत का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.